तसं नाही, नवा गडी नवं राज्य असतं.
असं आहे का? माऊली हरिपाठात म्हणतात, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ. उपनिषद वाचायची गरज आहेत का आपल्याला?
नाही.
एवढे समर्थ श्री गुरु मिळालेत. माझी या भक्ता काय संसाराची चिंता आणि समर्थाची कांता काय मग असे समर्थ किंवा श्रीगुरु सारिका आस्था पाठीराखा इतरांचा लेखा.
कोरांना.
आपण फक्त बोलतो आहे ना सगळेजण, आहे का नाही? पण आहे का तेवढं आपण त्याच्यावरती? आणि आपल्याला काय करतात श्रीगुरु? जी आपली बाह्य धाव चाललेली असते ती कुठं करायची फक्त आपल्याला? आतमध्ये करायची आहे की नाही? तुकाराम महाराज पण म्हणतात, ऐसे वर्म मज दावी नारायण अंतरीच्या खुणा. मग आपला उपनिषद सुद्धा वाचायची गरज नाही आपल्याला. असे समर्थ गुरु भेटलेत ना खरंच. पण आपली भूमिका ठाम होत नाही म्हणून सांगतात ते, तुम्ही हे वाचन करा, तुम्ही ते वाचन करा, तुम्ही ते वाचन करा. नाही तर एक ज्ञानेश्वरी अशी आहे ना, तरी गुरु दाविलिया वाटा, एवोनी विवेक तीर्थ तटा आणि धुवनी मळकटा काय करायचं आहे आपल्याला?
बुद्धीचा.
आपल्याला बुद्धी आधी नव्हती का? सगळ्यांना होती. व्यावहारिक जीवनामध्ये आपण त्याचा वापर करत होतो, आताही करतोय. ती बुद्धी फक्त काय करायची आपल्याला? त्याचे अंतर्मुख करायची. जयाच्या उजियाळे उघडती बुद्धीचे डोळे आणि जीव द्वंद्वावरी लोळे आनंदाची या.
बुद्धीचे डोळे,
दोन जगामध्ये वस्तूच नाहीत. आपण म्हणतो हरिपाठामध्ये रोज, अद्वैत कुसरी विरळा जाणे. तो एकच सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतोय, आनंद घेतोय. पण जोपर्यंत त्या दोन वस्तू आपल्याला वाटतात तोपर्यंत त्याचा आनंद आपल्याला एकच भगवंत जेव्हा सगळीकडे नटलेला ही भूमिका होईल ना आपली, तेव्हा आपल्या मागं जे सगळं काही लागलेलं आहे, सुख दुःख, आपण हे दावे भेद, अभंग म्हणताना म्हणतो आपण विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम.
नाही.
म्हणायला आपल्याला खूप छान वाटतं, दुसऱ्याला ऐकवण्यासाठी सुद्धा म्हणायला खूप छान वाटतं, पण आपण स्वतः किती उतरवतोय तर हे आपल्याला कळायला पाहिजे. एक वस्तू आहे हे आपण प्रवचनातून पटवून देतो दुसऱ्याला, सांगताना एखाद्याला अनुग्रह द्यायचा असला, त्याला तयार करायचा असला तरी सांगतो, पण आपण आहे का त्या भूमिकेवरती? इथे अंडरलाईन करायचे, आपण त्या भूमिकेवर आहो का? आपल्याला सगळं एक वाटतंय का अजून? एकच धरीला चित्ती ओम नमो जे आद्य आपण ओळख घेतो स्वतः स्वतःला जाणणाऱ्या, आणि आपल्या अजून द्वैत गेलं नाही, हा प्रश्न आपण आपल्यालाच नेहमी विचारायचा. हा आपल्या बुद्धीचा भेद आहे. ताईंनी हे सांगितलं मगाशी, जेणे भ्रांतीपासून हिरतले गुरु वाक्य मन
गुरतले.
साबण लावायचं काम नामस्मरणाने करायचं आहे आपल्याला. आपली काय एक भूमिका होत नाही याच्यावर आपल्याला यायचे सगळ्यांना. आता आपण त्या भूमिकेवर आलोच पाहिजेत. आपल्याला बाबा खूप वेळ देतात प्रत्येक वेळेला आल्यानंतर, आपल्याकडे वेळ नसतो त्यांना द्यायला. आणि आपल्याला स्वतःला सुद्धा घरी ज्ञानेश्वरी उचकायला किंवा इवन कीर्तन जर यूट्यूबवर टाकली ती सुद्धा एकाग्र चित्त नसतं आपल्याला. पण काम करता करता ते अर्ध लक्ष इकडं अर्ध लक्ष तिकडं. पण एक भूमिका व्हायला बुद्धीचाच निश्चय झाला पाहिजे. बुद्धीचाच करायचं ना आपल्याला पालट, फक्त दुसरं काहीच करायचं नाही आपल्यासाठी. शारीरिक कष्ट वगैरे काय नाही. मी शारदा नसून मी ते परब्रह्म तत्व आहे, मी सुनंदा नसून मी ते परब्रह्म तत्व आहे. आपलं स्वतःचं स्वरूप आहे सच्चित आनंद. त्या दिवशी मेळाव्याला सगळी माणसं कशी होती, सगळ्यांनी जेवढे आले तेवढ्यांनी पाहिले असतील. हां, स्वतःच्या स्वरूपाचा ज्या वेळेला जिथं आनंद असतो ना तिथं आनंदाला उल्हास येत असतो. कारण तिथं आहे ना फक्त त्या एकाच गोष्टीचा स्वतःच्या स्वरूपाचा आनंद. तिथं घर दार प्रपंच कुठून आलो कसं आलो याची सुद्धा आठवण नसते तिथं. आणि ते स्वतःचं स्वरूप आहे आपलं. आणि तीच भूमिका आपली तिथं गेल्यानंतर असती, तीच घरी असल्यानंतर पण असली पाहिजे. बाबांनी मला गावाला आल्यानंतर प्रश्न केला होता की बाबा मला म्हणले, ताई तुम्हाला गावाला गेल्यानंतर काय वाटतंय? बाबांना म्हणलं तुम्ही एवढं ज्ञान दिलंय ते गावाला जरी मी आले तरी मला असं वाटतंय तुम्ही सगळे माझ्या जवळच आहेत. असं ज्ञान त्यांनी आपल्या बुद्धी म्हणजे एवढा पूर्ण लख प्रकाश जर करून दिलाय म्हटल्यानंतर काय राहिले तिथं आपल्याला. जर आपण तुकाराम महाराजांची प्रमाण म्हणतो, देश काळ वस्तू भेद मावळला किंवा गगनाहुनी वाढ नाम आहे, मग आपल्याला का नाही कुठं गेल्यानंतर तो का कमतरता आहे आपल्यामध्ये? नाहीच वाटली पाहिजे आपल्यामध्ये सुद्धा. आपण त्या सत्संगात असलो तरी तीच. आणि आपले आबा महाराज देशमुख होते ते सुद्धा म्हणायचे आपल्याला लोकांतातला एकांत सुद्धा शोधता आला पाहिजे. ती आपली भूमिका झाली पाहिजे सगळ्यांची. तुकाराम महाराजांचं प्रमाणे तुका म्हणे आम्हा एकांताचा वास आणि ब्रह्म ब्रह्मी रस सेवू सदा. एकांतातला एकांत शोधता आला पाहिजे आणि लोकांतातला एकांत पण शोधता आला पाहिजे आपल्याला. कुठेही गेलं तरी आपल्या डोक्यामध्ये तेच पाहिजे की ते परब्रह्म तत्व म्हणजे मी आहे. आणि तेच सगळीकडे काय करते, तेच विश्वरूप दर्शन आहे. अजून कोणतं विश्वरूप दर्शन अर्जुनाला दाखव भगवंतांनी. आणि हेच पाहायचं आहे आपल्या आजूबाजूला आता जे आहे सगळ्यामध्ये, मुंगीपासून तर पार ब्रह्मदेवापर्यंत, झाडे झुडपं पशु पक्षी कीटक हे काय हां का ग्रंथ वाचले म्हणजे त्याच्यातच विश्वरूप आहे. आता गुरूंनी ती दृष्टी आपल्याला दिली आणि ती दृष्टी आपल्याला उघड्या डोळ्यांनी पाहायची सगळ्या याच्यामध्ये.
जसं रिकामा अर्ध घडी राहू नको, किंवा नाथ महाराज सुद्धा म्हटले ना, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा जप ध्यान त्याचे नाही. मग आपली दृष्टी काय नाही पाहत? शाश्वत पण पाहते, नश्वर पण पाहते, आहे की नाही? चल पाहते, जड पाहते, सगळं पाहते, स्थिर पाहते, अचल पाहते, सगळ्यांमध्ये तो देव नटला. मग ही भूमिका जेव्हा तुमची होईल ना, मग अशा भक्ताच्या घरी देव न सांगता कामे करतो. पण आपल्या बुद्धीचा भेद नाही, इथे नाही देव, आता इथं सत्संगाला आलो नाही, इथंच तिकडे घरी गेल्यावर नाही, किंवा अजून दुसरीकडे गेल्यावर, ही भूमिका आपली झाली पाहिजे. भरला घनदाट मग असं आपली भूमिका होणं गरजेचं आहे. आणि गुरुंनी ती दृष्टी आपल्याला दिली, जी अर्जुनाला ज्ञानदृष्टी दिली होती भगवानांनी, श्रीकृष्णांनी, तीच ज्ञानदृष्टी गुरूंनी आपल्याला दिलेली आहे. म्हणून अर्जुन एवढा 18 औक्षणिक सैन्य असताना सुद्धा लढाई करायला तयार झाला. मग काय दिलं अर्जुनाला? मग आपल्याला सुद्धा विश्वरूप दाखवलं नाही का गुरूंनी? मग आपण कुठं कमी पडतो, आहे की नाही? आपली प्रत्येकाची बुद्धी, म्हणून बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मनिष्ठ राखे पूर्ण आणि
तत्परायण अहर्निश.
ब्रह्मी भावे आपण आपण तत्परायण आपण स्वतः ते झालो. जेव्हा आपण आपल्याला बदल करू ना, तेव्हा आपल्याला समोरच्यात बदल दिसत. पण आपण जोपर्यंत आपल्यातलाच बदल करत नाही ना, तोपर्यंत आपल्याला समोरच्यात कधीच बदल दिसणार नाही. झालेली सेवा तुम्हा सर्वांच्या चरणावरती समर्पित.